नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अनेक महिलांचे पैसे आता त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. त्या सर्व महिलांचे हार्दिक अभिनंदन. आणि आपणही ज्या महिलांचे फॉर्म भरले होते त्या सर्वांचे फॉर्म अप्रूव्हही झाले होते, तेही मी सांगितलं होतं. आणि आता त्यांच्या सर्वांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत, तर त्यांचेही खूप खूप अभिनंदन. आता मी जसं सांगितलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही जर व्यवस्थित फॉर्म भरला अगोदरच तर पुन्हा पुन्हा तुम्हाला ते एडिट वगैरे करायची गरज नाही. व्यवस्थित फॉर्म भरला तर अप्रूव्ह पण होतो आणि पैसे पण येत आहेत अकाउंटवरती, तेही आता स्पष्ट झालंय. आता काही महिलांचे म्हणजे असंख्य महिलांचे प्रॉब्लेम झालेले आहेत, तर त्या सतत आपल्याला व्हॉट्सअपवरती मेसेज करतायत, ग्रुपवरती त्यांचं मेसेज केला तर त्यांना उत्तरं किंवा त्यांचं जे काही प्रश्न असतील, त्या अडचणी असतील, समस्या असतील, तिथेही त्यांना ती माहिती दिली जाते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. आणि जे आपले व्हॉट्सअप ग्रुपवरील मेंबर आहेत ज्यांनी इतर सर्व महिलांना मदत केली फॉर्म भरण्यासाठी, तर त्या सर्व मेंबरचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी जवळजवळ महिन्याभरापासून ते सर्वांना मदत करतायत व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा. तर आता एवढं सगळं होऊ नये, जर महिलांना असं वाटतं की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत तर एकदा तुम्ही तुमचं बँक जे बॅलन्स आहे ते चेक करा. आता यासाठी अनेक महिला बँकेत जात आहेत, गर्दी करतायत बॅलन्स चेक करण्यासाठी, तर ते करू नका. तर काही ऑप्शन आहेत आपल्याकडे, पर्याय आहेत. ते म्हणजे एकतर तुम्ही UPI वगैरे वापरत असाल तर फोनपेद्वारे किंवा गुगल पेद्वारे तुम्ही घरबसल्या बॅलन्स चेक करू शकता, तेही आहे. किंवा इतरही काही ऑप्शन आहेत, म्हणजे तुम्ही बँकेचा जो नंबर असतो त्यावरती मिस कॉल देऊ नये, तुम्हाला एक मेसेज येतो बँकेकडून आणि त्यावरती कळून जातं तुम्हाला की तुमचा बँक बॅलन्स किती आहे. त्या मेसेजमध्ये काही काही बँका तर अशा आहे की शेवटचे जे 5 ट्रान्झॅक्शन आहेत तेही दाखवतात काय काय, त्यातही कळतं की आपल्याला गव्हर्नमेंटकडून पैसे आले की नाही. तुमचा बॅलन्स जर 3000 रुपयांनी वाढला असेल तर याचा अर्थ सरकारकडून म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे तुमच्याकडे जमा झालेले आहेत तुमच्या बँक अकाउंटमध्ये. जर नसेल वाढले, त्यातही प्रॉब्लेम असेल तर मग इतरही काही पर्याय आपल्याकडे, तेही आपण बघूया. पण या जे काही मिस कॉल द्यायचे तुम्हाला बँकेला तुमच्या बँक बॅलन्स चेक करण्यासाठी, तर ते आर्टिकल इथं मनी व्ह्यू यांनी टाकलेलं आहे, ते मी तुम्हाला इथे दाखवतोय. तर हे आर्टिकल आहे ते या आर्टिकलची जी ही लिंक आहे ती मी व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करेल, तिथे क्लिक करूनही तुम्ही या आर्टिकलमध्ये येऊ शकता किंवा हा व्हिडिओ पॉज करूनही तुम्ही हे बघा, तुम्हाला समजून जाईल की तुमच्या बँकेचा कोणता मोबाईल नंबर किंवा इतर जे टेलिफोन नंबर वगैरे आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही मिस कॉल देऊ शकता. तुमच्या जे काही बँकेचा नंबर आहे त्यावर मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहेत. तर इथे बघा सर्व बँका आहेत, HDFC वगैरे सर्व आहेत, महाराष्ट्र बँक वगैरे. तर हे नंबर आहेत तुमच्या बँकांचे. तुम्ही डायरेक्टली जे काही बँकेचा बॅलन्स आहे तो इथे या नंबरवरती क्लिक करून किंवा कॉल करून मिस कॉल द्यायचा आहे तुम्हाला, सॉरी मिस कॉल द्यायचा आहे तुम्हाला. मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहे बँकेकडून की तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स किती आहे. त्यात 3000 रुपयांची जर वाढ झाली असेल तर समजायचं मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले. ठीक आहे, तर हे नंबर आहेत. काही काही बँका तर शेवटचे जे 5 ट्रान्झॅक्शन आहेत त्याची डिटेल पण देत आहेत, काही बँका 3 ट्रान्झॅक्शनची डिटेल देत आहेत. तर इथे तुम्हाला डिटेल मिळणार आहेत.
ठीक आहे, आता एवढं सगळं करूनही जर काही महिलांना वाटतंय की त्यांच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत तर मग काय, तर मग इथे यायचं आहे. पहिल्यांदा तर तुमचं जे काही ॲप आहेत, ज्या ॲपवरून नारीशक्ती दूत या ॲपवरून तुम्ही फॉर्म भरला होता तिथे स्टेटस चेक करायचं आहे किंवा वेबसाईटवरती, ही वेबसाईट आहे ती वेबसाईटवरती जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचं स्टेटस बघायचं आहे. बघितल्यानंतर जर तिथे म्हणजे स्टेटसमध्ये समजून जाणार आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. समजा तिथेही प्रॉब्लेम दिसत नसेल तर एकदा ही आधारची जी वेबसाईट आहे त्यावरती यायचं आहे, इथं लॉग इन वगैरे करायचं आहे तुम्हाला आणि तुमचं बँक सीडिंग स्टेटस काय आहे ते बघायचं आहे. हे ऑप्शन आहे तिथे बघा, हे तुम्हाला बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. इथे जर तुमचा आधार बँकेला लिंक असेल तर ॲक्टिव्ह दाखवेल, मग काही प्रॉब्लेम नाही. किंवा जर इथे इनॅक्टिव्ह दाखवलं तर तुम्हाला बँकेत जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. हे मी अनेक व्हिडिओमध्ये गेल्या कित्येक दिवसापासून सांगतोय की तुम्ही हे सर्व प्रोसेस करा. इथून पुढचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटवरतीच यावं, जे सुरू आहे त्याच अकाउंटवरती यावं, यासाठी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस जे सध्याचं अकाउंट आहे त्यावरती ॲक्टिव्ह करायचं आहे. यासाठी बँकेत जायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, सर्व प्रोसेस तुम्हाला पूर्ण करायची. आता फॉर्म जर तुमच्याकडे नसेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. सेम तसाच प्रकारचा फॉर्म बँकेतही मिळतो. कसा असेल तो फॉर्म ते बघण्यासाठी तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करा आणि बँकेत जा, तसा फॉर्म मागा तुम्ही आणि तो भरून द्या, तिथे जमा करून द्या. ठीक आहे, 1-2 दिवसात ते सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह होऊन जातं. आणि जर तुमच्या अकाउंटमध्ये अजून पैसे आलेले नसेल तर मग नवीन जे काय बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह केलं आहे, तुमचं जे बँकेचं जे अकाउंट आहे त्यात आलेले आहे, तर तिथे तुम्ही हे घेऊ शकतात. आता दुसरं असं की ज्यांच्याकडे समजा एक बँकेचं आहे पण ते वेळ लागतो वगैरे, असं मी सांगितलं की बँकेचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. काही महिलांचं असं आहे की मायनसमध्ये बॅलन्स गेला आहे. ठीक आहे, आता मायनसमध्ये जर बॅलन्स गेला आहे तर मग बँक काय करते, ते जे काही योजनेचे पैसे येणार आहेत ते अगोदर ते मायनसमध्ये जे काही गेलं ते रिकवर करण्यासाठी यूज करतील बँक, मग तुम्हाला काहीही पैसे मिळणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, तर यावरती पर्याय एकच आहे की तुम्ही पोस्टामध्ये जा, डिजिटल जे काही अकाउंट आहे ते खोला. त्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती की IPPBचं जे अकाउंट आहे तर ते खोला तुम्ही पोस्टामध्ये जाऊन, कारण ते लवकरच आधार कार्डला लिंक होतं, ॲक्टिव्ह होतं, त्यामुळे बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते तुमचं ॲक्टिव्ह असतं. ठीक आहे, तर हा एक सोपा पर्याय आहे. ज्यांच्या बँक अकाउंटला काही प्रॉब्लेम आहेत, मायनसमध्ये गेलं आहे, तर ते बँक अकाउंट न वापरता तुम्ही पोस्टाचं पेमेंट बँकेचं जे अकाउंट आहे, डिजिटल अकाउंट आहे, ते तुम्हाला खोलायचं आहे, पटकन ॲक्टिवेट होऊन जाईल. आता हे सगळं करूनही जर अनेक महिलांना असं वाटतं की नाही, आमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेलेच नाही आहेत, आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे तरीही पैसे आले नाहीत, तर मग आपल्यासमोर काय पर्याय आहेत ते मी सांगतो. तर हे काही पर्याय आहेत आणि हा फोटो मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तिथं अपलोड करेल, तिथूनही तुम्ही बघू शकता एकदा की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलेच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्यास, म्हणजे पैसे आलेच नाही तर काय करायचं मग.
तर पहिला पर्याय आपल्याकडे narishakti doot app किंवा वेबसाईटवरती फॉर्मचे स्टेटस बघायचे आहे तुम्हाला. स्टेटसमध्ये तिथे दिसेल की काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, मग तुम्हाला समजून जाईल आणि तो प्रॉब्लेम दूर करायचा तुम्हाला पुढे. जर समजा तिथे स्टेटसमध्ये तसं नाही, फक्त अप्रूव्ह वगैरे असंच मेसेज आहे, तर मग पुढे काय आहे, तर आपल्याला 181 या हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता आणि जी काय तुमची तक्रार आहे ती नोंदवू शकता. ठीक आहे, यानंतर वेबसाईटवरील त्रुटी नोंदवा या पर्यायावर क्लिक करा, तुमची तक्रार तिथेही नोंदवू शकता तुम्ही. आता हे दोन्ही ऑप्शन कुठे तुम्हाला भेटतील तेही मी दाखवतो. इथे वेबसाईटवरती तुम्ही आलात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवरती तुम्ही आलात तर इथे हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे किंवा इथे त्रुटी नोंदवा हे ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही त्रुटी नोंदवू शकता. आता हे कधी कधी हे ऑप्शन व्यवस्थित ओपन होत नाही किंवा सर्व्हरवरती लोड असल्याने ते दिसत नाही, तर हा प्रॉब्लेम सुद्धा आहे, तर तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर काय ऑप्शन आहेत, तर ऑफलाईन फॉर्म भरलेल्या महिलांना सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी केंद्र इत्यादी ज्या केंद्रात त्यांनी फॉर्म भरलाय तिथे जाऊन तक्रार नोंदवता येणार आहे. जिथे मग समजा ऑनलाईन फॉर्म भरला नसेल तर जिथे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरलाय तिथे जाऊन तुम्हाला तक्रार नोंदवता येईल किंवा त्यांना सांगता येईल की तुम्ही आमच्याकडून तशा प्रकारची तक्रार गव्हर्नमेंटकडे नोंदवा किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात ती नोंदवा तक्रार की आम्हाला अजूनही पैसे आलेले नाही किंवा काही प्रॉब्लेम आहे. आता हे सर्व पर्याय वापरून सुद्धा जर महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नसेल तर मग त्यांनी काय करायचं, तर वाट बघायची त्यांनी. आता ज्यांच्या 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 अकाउंटवरती पैसे येणार नाहीत किंवा आलेले नाहीत तर त्यांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबरमध्ये 4500 रुपये येणार आहेत. आता सध्या म्हणजे अनेक महिलांना तर मेसेजसुद्धा आलेले आहे की सर्व्हरवरती खूप लोड असल्यामुळे त्यांना पैसे जे आहेत ते सप्टेंबरपर्यंत पाठवण्यात येईल. 1 सप्टेंबरची त्यांनी डेट दिली, तोपर्यंत पाठवण्यात येईल असंही सांगितलंय आणि तेही 4500 रुपये तुम्हाला मिळतील. ठीक आहे, आणि ज्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत त्यांना पुढचा हप्ता म्हणजे 1500 रुपयांचा पुढचा हप्ताही मिळणार आहे. ठीक आहे, आणि दुसरं ज्या महिलांचं अजूनही बँक सीडिंग स्टेटस इनॅक्टिव्ह दाखवत असेल, मी वेबसाईटसुद्धा सांगितली, यामध्ये इथे बॅकग्राऊंडला तुम्हाला ती वेबसाईट दिसत आहे, तर त्या सर्व महिलांनी ज्यांचं बँक सीडिंग स्टेटस इनॅक्टिव्ह दाखवत आहे त्यांनी बँकेत जाऊन तो फॉर्म भरायचा आहे. त्याबद्दल मी माहिती दिली. फॉर्मचं म्हणजे तो फॉर्म कसा आहे काय वगैरे ते तुम्हाला माहिती हवी असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती तो फॉर्म मी अपलोड केलेला आहे. तशाच प्रकारचा फॉर्म तुम्हाला बँकेमधून घ्यायचा आहे आणि तो जमा करायचा आहे. ठीक आहे, मग तुमचं बँक सीडिंग जे स्टेटस आहे ते 1-2 दिवसामध्ये ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि मग तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच पैसे येतील, पण त्याला उशीर होऊ शकतो हे लक्षात घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढीच माहिती, बाकीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. आणि अजूनही तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, मी त्या प्रश्नांचे पुढील व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.